महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. शिवसेना यूबीटी प्रमुख ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. खरं तर हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे विधिमंडळात पोहोचले. तिथे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या बैठकीनंतर राज्यातील राजकीय तापले आहे. त्यावरून अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. उद्धव ठाकरे बैठकीत काय म्हणाले? बैठकीनंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना ही केवळ सदिच्छा भेट होती. आम्ही निवडणूक जिंकू शकलो नाही. महाआघाडीने निवडणूक जिंकल्या. त्यामुळे आता महाराष्ट्रात हिताचे काम होईल अशी अपेक्षा आहे. आता आम्ही जनतेच्या माध्यमातून आवाज उठवणार. आमचेही ऐकले पाहिजे. आदित्य ठाकरे. या विषयी भेटीबाबत शिवसेना नेते आणि उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे म्हणाले की, आज आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. आम्ही विरोधी पक्षात असलो तरी ते सत्ताधारी पक्षात आहेत. मात्र आम्ही विरोधी पक्षात आहोत. आपण सर्व जनतेने निवडून दिलेले असून त्यांनी आपले म्हणणे ऐकून विकासकामे पुढे नेली पाहिजेत, हीच आमची अपेक्षा आहे. हे आमचे ध्येय असल्याचे निष्पन्न झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवरून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना शपथविधीच्या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले होते. मात्र दोन्ही नेते या सोहळ्यात उपस्थित राहिले नाही. मात्र विधिमंडळाच्या हिदिवा हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संदेश भेट घेतली. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे काही एकत्र आले नाही आहे. ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस शपथविधी सोहळ्यामध्ये शपथ घेत होते, त्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला होता की तुम्ही या म्हणून. तर त्या दिवशी उद्धव ठाकरे पोहोचले नाही, मात्र दुसऱ्या दिवशी गेले. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि एक लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.